नमस्कार शेतकरी बंधूंनो, पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे स्वागत आहे आपल्या SHETI GURUJI YouTube चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत पंढरपूर येथील गणेश नर्सरी येथील. मित्रांनो, यांच्याकडे वेगवेगळ्या प्रकारची रोपे आहेत, जसे की मित्रांनो की देशी आंबा आहे, वनीकरणसाठी लागणारे जे काय वृक्ष असतात त्यांची रोपे आहेत. तसेच मित्रांनो केशर आंबा आहे, पंधरा नंबर पपई आहे, तसेच अनेक प्रकारची रोपे आहेत. तर मित्रांनो, सविस्तर माहिती त्यांच्याकडूनच घेऊया. नमस्कार सर, आपला परिचय.
नमस्कार नमस्कार. मी गणेश हरिभाऊ गुरव, गणेश नर्सरीचे मालक.
ओके, तर सर आपल्याकडे सध्या कोणकोणत्या प्रकारचे रोपे अवेलेबल आहेत आपल्या नर्सरीमध्ये?
आपल्याकडे फळझाडेमध्ये आहेत, फुलझाडेमध्ये आहेत, वनीकरणमध्ये आहेत.
हं.
त्यानंतर परत तुम्हाला बाकीचे जी लागतेत ऑर्नामेंटलमध्ये ते हे आहेत व्हरायटी, इंडोर आहेत, आउटडोअर आहेत.
हं. बर,
बऱ्याच प्रकारची झाडं आहेत आपल्याकडे.
ओके. आंब्याचे कोणकोणते प्रकार आहेत आपल्याकडे सध्या अवेलेबल?
आंब्यामध्ये आपल्याकडे सध्या देशी आहे, कलमीमध्ये केशर आहे, हापूस आहे.
हां, बर, ओके. तर काय सांगाल, आपल्या क्वालिटी कशी आहे आपल्या रोपांची?
सर आपल्याकडं आपण स्वतः ग्राफ्टिंग करतो इथं जागेवर.
हं, हं.
देशी आंब्यावर जे ग्राफ्टिंग करतो ते केशर आणि हापूस आपल्या भागात जे चालतं, आपल्या वातावरणामध्ये जे सूट होतं, महत्त्वाचं म्हणजे हापूस आणि केशर ही आपल्या भागात उष्ण आणि दमट वातावरण आहे आपल्या इकडं.
हं. हं. बर, राईट राईट, बरोबर आहे,
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे उष्ण आणि कोरडं वातावरण ही दोन्ही चालतं, उन्हाळ्यात आणि पावसाळ्यात.
बरोबर आहे. हं, हं.
त्याच्यामुळं आपल्या इकडं उष्ण कोरडं आणि उष्ण आणि दमट ह्या वातावरणात हापूस आणि केशर ही दोन्ही वातावरणाला सुटेबल आहेत, म्हणून आपण ह्या दोन जाती जास्त सर्वाधिक ठेवतो.
ओके,
देशी आपण ठेवतो जास्त प्रमाणात का तर शेतकरी काय करतो की बाबा जमिनीत लावल्यानंतर कलम करतो, त्याच्यानंतर त्यांना जे पाहिजे त्या पद्धतीचं कलम करतील, हापूस करतील किंवा केशर करतील, त्या पद्धतीनं ती करतील कलम. पण आपण दोन्ही प्रकारची कलमं अवेलेबल ठेवतो का तर शेतकरी तेवढा वेळ नसतो आप त्यांच्याकडे की बाबा कलम करण्यासाठी किंवा की तेवढा ही नसतो त्यांच्याकडे, पुरेसं साधन नसतं किंवा कलम करण्याला वेळ नाही तेवढा, त्याच्यासाठी डायरेक्ट कलमीही नेतात.
बरोबर. हं, हं, हं.
त्यामुळं कलमीही ठेवतो आपण आणि देशीही ठेवतो, म्हणजे त्यांना ज्यांना सोयीस्कर पडेल त्या पद्धतीनं ते लावू शकतात, देशीही लावू शकतात, कलमीही लावू शकतात.
ओके, म्हणजे हे आंब्यामध्ये व्हरायटी आहे, व्हरायटी.
आंब्यामध्ये झालं हे.
आता पपईमध्ये कोणती व्हरायटी?
आणि पपईमध्ये पंधरा नंबर व्हरायटी आपल्याकडं एकदम चांगली व्हरायटी, पंधरा नंबर आज सुधारितमध्ये व्हरायटी जी आहे ती पंधरा नंबरच चालती मार्केटमध्ये सध्या, पंधरा नंबरचंच सध्या चालू आहे, त्याच्यामुळं पंधरा नंबर पपई चालू आहे.
हं. हं, हं. हं, हं.
त्याची साधारणतः उंची वगैरे तुम्ही बघितलेली आहे, उंची सहा इंच, आठ इंच, एक फुटापर्यंत आहे.
हं. हं.
जसं कस्टमर मागतेत अवेलेबल एक फूट सहा इंच त्या पद्धतीनं आपण देतो.
हं, हं, हं.
पिशवी साईज क्रेटमध्ये ट्रेमध्ये त्यांना जसं पाहिजे त्या पद्धतीनं देऊ शकतो आपण.
ओके.
त्यानंतर
कॅरी करायला त्यांनाही सोपं पडतं ट्रेमध्ये, त्याच्यामुळं ट्रेमध्येही ठेवलेलं आहे की बाबा ट्रान्सपोर्ट खर्च वाचावा त्यांचा, म्हणून आपण पिशवीची साईजसुद्धा कमी वापरलेली आहे किंवा रोपं जास्तीत जास्त त्यांना म्हणजे बाहेर गावी न्यायचं जर झालं, ट्रान्सपोर्ट खर्च वाचावा म्हणून पिशवी साईज कमी वापरलेली
हं, हं, हं. ओके ओके. हं, हं, हं. सर्व प्रकारचे रोप आपल्याकडे अवेलेबल.
आहेत आहेत आहेत.
आता हे झालं, नंतर कोणकोणते आहेत दुसरे वा
बाकीची वनीकरणचे आहेत. वनीकरण म्हणजे जंगली झाडे येतात, त्यात त्यात तुम्हाला करंज आहे, गुलमोहर आहे, शिवण आहे, कांचन आहे, रेंट्री आहे, त्यानंतर परत तुम्हाला काटेसावर आहे, अशा अनेक व्हरायटी आहेत.
वनीकरणामध्ये कोणकोणते आहेत? हं, त्यामध्ये कोणकोणते आहेत? हं, हं. हं, हं, हं. ओके.
किंवा तुम्ही ते बांधाच्या कडेलाही लावू शकता, त्यानंतर जे आपले कॅनल आहेत त्या पट्टीच्या साईडलाही लावू शकता, रोडच्या साईडलाही लावू शकता, जेणेकरून जनावर खात नाहीत, सावली होती.
हं, हं.
आणि काही व्हरायटी अशी आहेत की फळझाडं त्यात आहेत थोडीफार, किंवा त्याच्यामुळं पक्ष्यांची आवक जावक वाढते.
हं. बर बर. ओके.
त्यामध्ये उंबर आहे, वड आहे, पिंपळ आहे, शिवण आहे, बदाम आहे, त्यानंतर अशोक आहे.
हं.
ह्यांच्यामुळं काय होतं, पक्ष्यांची आवक जावक वाढती आणि त्याच्यामुळं पर्यावरणाला धोका निर्माण होत नाही. हा पहा म्हणजे महत्त्वाचा मुद्दा आहे हा फार.
ओके. तर निश्चितच शेतकरी बंधूंनो, जसं की सरांनी सांगितलं, सरांकडे सर्व प्रकारचेच रोप अवेलेबल आहेत. जर का ग्रामपंचायत सदस्य असाल, ग्रामसेवक असाल, जर असे कोण आपण जर का व्हिडिओ पाहत असाल तर निश्चित आपल्या गावाच्या विकासासाठी किंवा गावाच्या बाजूने वगैरे लावण्यासाठी जे काय रोपे जे काय रोपे हवे असतात ते निश्चित सरांकडे मिळतात. तर सर यांचे रेट काय राहतात किंवा काय याबद्दल काय सांगाल?
रेट सर पिशवीच्या साईजनुसार, उंचीनुसार, वयानुसार दर राहते त्याचे.
ओके, म्हणजे त्याचे फिक्स रेट नसतात थोडक्यात.
फिक्स रेट नसते त्याचे दर. काय बारा रुपये, पंधरा रुपये, वीस रुपयेपासून पुढं सुरुवात होतात त्याचे.
ओके.
काय द म्हणजे मिनिमम जे जर धरलं आपण तर ते दहा रुपयापासून सुरुवात होतात आणि मॅक्सिमम म्हणलं तर पाचशे हजार रुपयेपर्यंत जाते ते, उंचीनुसार वयानुसार असे दर असते.
हं. ओके, म्हणजे उंचीनुसार वयानुसार, बरोबर.
पिशवीची साईज, वय, उंची त्याच्यानुसार दर ठरतात त्याचे.
Okay okay.
फळबागेमध्ये सुद्धा आहेत आपल्याकडं.
फळबागेमध्ये कोणकोणते आहेत?
फळबागेमध्ये आपल्याकडे सीताफळ आहे, रामफळ आहे, आवळा आहे, चिंच आहे, त्यानंतर पेरू आहे, आंबा आहे, नारळ आहे, त्यानंतर परत तुम्हाला पाहिजे तर मोसंबी मिळेल, संत्री मिळेल, काही अडचण नाही.
हं. ओके. हं.
त्याचे सगळ्या प्रकारच्या व्हरायटी मिळतील आपल्याकडे.
ओके.
जांभळी आहे. शोपीसमध्ये ऑर्नामेंटलमध्ये तुम्हाला गुलाब, जास्वंद, जाई, जुई, बाकीच्या बऱ्याच व्हरायटी जे इंडोर आउटडोअर आहेत, हँगिंगच्या व्हरायटी आहेत, गार्डनच्या आहेत, टेरेस लॉन वगैरे जर तुम्हाला पाहिजे तर ते सुद्धा अवेलेबल आपले म्हणजे आहेत, त्याची काय अडचण नाही.
बर. ओके. ओके. जर एखाद्या व्यक्तीला म्हणजे आपल्यापासून पंढरपूरपासून काही अंतरावर असतील तर त्यांना तुम्ही पाठवू शकता का अशा लोक?
हो, पोच करू शकतो, त्याचं काही अडचण नाही.
पण
ट्रान्सपोर्ट खर्च थोडासा वाढतो, आपण तिथे मॅनेज करू शकतो.
हं. हं.
ट्रान्सपोर्ट खर्च जरी असेल तरी तिथे ॲडजस्ट करू शकतो आणि पोच करू शकतो.
तर निश्चितच शेतकरी बंधूंनो, जर का आपल्याला अशा प्रकारची रोपे हवे असतील तर निश्चित आपण गणेश नर्सरीशी संपर्क करू शकता. आपण महाराष्ट्रातून म्हणजे पंढरपूरच्या सोलापूर जिल्ह्यामधून कुठूनही असाल किंवा बाहेरून असाल तरीसुद्धा आपण यांच्याशी संपर्क करू शकता आणि आपण घरपोच कोणत्याही प्रकारचे जे काही सरांनी नावं घेतलेले आहेत जवळजवळ सर्व व्हरायटी यांच्याकडे अवेलेबल आहेत. त्यामुळे आपण कोणती हवे आहे ते आपण यांच्याशी मोबाईल नंबरद्वारे संपर्क करू शकता, कॉल करू शकता आणि अधिक माहितीही घेऊ शकता. तसेच हे सर्व रोपे घरपोच मागवू शकता. ठीक आहे, धन्यवाद.
की ज्या टायमाला वरचं घर बांधलं का त्या टायमाला खालची तुम्ही वास्तुशांती केली बरं का, तर वरची वास्तुशांती घालू नका, तीस हजाराची पावती करू नका म्हणतो तुम्ही. माझं प्रामाणिक मत होतं. खाली घातलं त्याच्यावर बनवलं, खाली तुम्ही हौस केला हौस केलं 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 वरच्या शकता म्हणजे वास्तुशांती घालू नका. होय साहेब, सेपरेट जर असं बाहेर कारण हिरवं आपल्या कुठं बी चालतं.